अरे मित्रांनो, शर्यती बघायला आलोय. गावामध्ये शर्यती आहेत आणि बघा पहिली शर्यत, पहिली शर्यत म्हणजे मी बघायला आलोय. आता कामं होते थोडी. हे बघा मित्रांनो, हे बघा गर्दी किती आहे शर्यतीला. आय, हा बघा आमचा प्रिय मित्र तेजस सारावकर.
शूट केले ना?
हा चालू आहे.
शूट चालू आहे.
हे बघा मित्रांनो, अड्ड्यावरती गर्दी किती आहे आणि जोड्या आल्यात खूप भारी भारी. बैल बघा, भारी वाटले बघा. हा बघा मित्रांनो, आमच्या गावातला निशान. हा बघा मित्रांनो, आमच्या गावचा निशान भाऊचा आणि तो आमचा ॲक्की लबडे. त्याचं नाव काय भाऊ?
त्याचं नाव काय आपलं? सुलतान.
सुलतान. सुलतान आणि सुंदर.
भाऊबन आमचा.
हा भाऊ मध्ये आपलं माहित आहे तो.
भाऊबन, भाऊबन. मग तो मालक बघ. मग त्याचा बैल आहे.
तो काय ॲक्की लबडे आमचा आणि आमची गाडी निशान आणि सुलतान. आता गाडी जाईल खाली. चला चाललो आम्ही आता वरती, गाडी सोडतात तिथं. मित्रांनो, बैल कुठं जात, गाडी गेली तिकडं, गेली गेली गाडी गेली. ड्रायव्हर आहे का गाडीवर? आयला
ड्रायव्हर गाडी पालले.
गाडी गेली तो वर गेली, वर गेली, वर गेली. चालू आहे, चालू आहे, चालू आहे बाबांनो, कधी असं चालू आहे. या का आमच्या गावातली पोरं. हा सुट्टी मेकर आमचा विशाल दादा, Vishal driver,
Vishal driver, Vishal Vishal driver.
Sonya छोटा सोन्या आहे काय?
तिकडे लक्ष दे, तिकडे लक्ष दे.
बकासूर एकटाच गेलता काय?
सांगड्यावालाच होतो.
काय काय
बैल पडला बा, अख्खा बैल पडला, अख्खा बैल पडला. पुढे पुढे जा, चल पुढे.
काय माझ्या अंगावर येऊ दे.
अरे तिकडे चक्रत नाही, वनवडे
चक्रत नाही, तो बैलच चक्रत आहे.
वनवड्यावाल्यांचा येतो.
हे बघा, ही पब्लिक गेलती, तो बैल गेलता तिथं गाडी घेऊन. बस काय. ए आरती लेफ्ट. अरे अरे अरे
त्या गाडीत बसायचं आणि दिली गाडी सोडून. ए थांबव.
ए, अरे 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 हाय.
अरे काढली बघ तिने.
अच्छा. हे थांबल.
तो बघितलं ना बाबू,
गेली गाडी.
चकडा झाला उलटा, टाकला पार फाडून.
म्हणून ते कमी पालतंय, चकडा उलटा आलाय म्हणून.
हा.
पिढे ज्या ह्याला ज्या मोडीला पेटल पिढे.
कोणाला?
तो काला.
काल्याला.
बघा आमचा भाऊचा निशान, भाऊचा निशान आणि सुलतान आणि आमचा ॲक्की लबडे.
तो आब्या तिथे थांबला तो.
हे बघा मित्रांनो, निशान, भाऊच्या निशानची गाडी आणि सुलतान.
पुढे लाईनीत राहा ना उभं, पुढे राहा ना.
ए, अरे अरे जाऊ दे, नीट जाऊ दे. तिथं काय विषय झालाय काय माहीत, गर्दी झाली. आपण जाऊ घरी. आपला तर निशान जिंकलाय. हा बघा निशान आहे समोर. आता घरी जाऊ आपण. मित्रांनो, आमचा भाऊचा निशान गुलाल मारून आलाय. हा बघा, आणि एक सुलतान होता. शर्यती संपल्यात आणि बघा गाड्या निघाल्यात त्या अड्ड्यावरून. गावातूनच रस्ता आहे. हा बघा मित्रांनो, भाऊचा निशान आमचा गुलाल मारलाय त्यांनी एक आत्ताच. हा बघा मित्रांनो, भाऊचा निशान, आमचा भाऊ स्वालीची शान, भाऊचा निशान गुलाल मारलाय त्यांनी आज. भाऊ त्यासोबत सुलतान होता ना? हा हे बघा, हा निशान वाल्याचे मालक. हा, हे बघा, आपला निशान जिंकला ना का बाबा? आपला निशान हा, गुलाल मारलाय त्यांनी. आता गाड्या चालल्यात अड्ड्यावरून, ज्या गाड्या आलत्या लांबून. आणि आमचा निशान साथ इथे आहे आणि गाड्या चालल्यात. हा बघा मित्रांनो, माझ्या मित्राचा बैल. बाई नाव काय बैलाचं आपल्या?
नाव बैलाचं नाव आहे शंभू.
शंभू. आणि आपला जिवलग मित्र, दहावीचा मित्र आहे आपला सिद्धांत मुंडे. हा त्याचा बैल शंभू. हा आलता तो, आता चाललाय घरी.
आलो होतो सालीच्या मैदानात.